देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आहे. संपूर्ण देशभरात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला जातो. मात्र दुसरीकडे अनेक गावात अजून स्मशानभूमीचं नसल्याने प्रेताची अवहेलना होण्याच्या अनेक घटना समोर येतात. अशीच एक घटना बुलढाणा जिल्ह्याच्या नांदुरा तालुक्यातील दहिवडी गावामध्ये समोर आली आहे. दहिवडी येथील दहिवडी येथील बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीला टीन शेड नसल्याने पावसाळ्याच्या दिवसात उघड्यावर प्रेतांचे अंतिम संस्कार करणे कठीण झाले आहे. आज पंधरा जुलै रोजी गावातील सुमनबाई रमेश ब्राह्मणे वय पासष्ट वर्ष या महिलेचा मृत्यू झाला असता तिला अंत्यविधी देण्याकरिता संबंधित नातेवाईक स्मशानभूमीत गेले. मात्र मृतदेहाला अग्नी दिल्यानंतर लगेचच पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे सर्वीकडे एकच तारांबळ उडाली आणि मृतदेह पेटण्याच्या अगोदरच भिजलेल्या मृतदेहाची विटंबना झाली. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये स्थानिक प्रशासनाविषयी तीव्र नाराजी उमटताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.
किंवा अशा प्रकारे पाणी पावसाळ्यामध्ये प्रेत पेटवायला खूप अ, त्रास होतो, लोकांना जाण्या येण्याचा त्रास आहे. याकरिता माझी सर्व अ, शासनाला, ग्रामपंचायतला विनंती आहे की त्यांनी बा आमच्या दहिवडी ग्रामपंचायतमध्ये शेड बांधून द्यावं अशी विनंती करतो सर्व गावातर्फे.
गावाचं नाव कोण बाई मयत झाली?
गावाचं नाव दहिवडी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. हा आज झालेल्या मयतचे ना नाव आहे सुमनबाई ब्राह्मणे. हे आता पावसाळ्यामध्ये असे हाल होत आहेत प्रेताचे, याची दक्षता घ्यावी.
ओके, धन्यवाद.